नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. हसण्याचं कारण काय, तर जवळजवळ बारा वाजता आल्यात आणि आपण अजून उत्तरसूचीचे व्हिडिओ शूट करतोय. तर चला जास्त वेळ न घेता इयत्ता पाचवी मंथन परीक्षेचा दोन हजार पंचवीसचा फायनल पेपर इंग्रजी बुद्धिमत्तेचा पेपर आहे, त्याच्यात उत्तरसूची आपण सांगणार आहे. फक्त उत्तर सांगणार आहे, आता जास्त वेळ घेणार नाही, पटपट उत्तर करायचे. आता जे आता चेक करतील पडल्यानंतर एक पंधरा वीस मिनिट लागतील व्हिडिओ करायला, दहा पंधरा मिनिटात व्हिडिओ पडेल आणि त्यानंतर आता करा, सकाळी चेक करा, कधी करा, पण कमेंट मात्र करायला विसरू नका आणि शेअर करा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत. तर चला आपण या ठिकाणी पेपर दोन जो आहे इंग्रजी बुद्धिमत्तेचा, त्याचा आता उत्तर आपण या ठिकाणी सोडवून घेत आहे. तर चला आता पट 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 चेक करायचं आहे. चला पहिल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आहे काय बघा, which is the sentence the question mark sign is not used. तर ह्यामध्ये क्वेश्चन मार्क वापरलेला नाही. What is a big surprise मध्ये एक्सक्लेमेशन मार्क वापरलाय. पर्याय क्रमांक दोन, दोनचं बघा या ठिकाणी फुली जागेवर सी घातल्यानंतर कार, कॅमल, क्यूब आणि लॉक असा शब्द तयार होतोय. Which is the which of the given set of word is correct alphabetical order. पर्याय क्रमांक तिसरा येतोय, एप्रिल, ऑगस्ट, जानेवारी, जुलै, अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार, महिन्यानुसार नाही. Choose the correct contracted form of the underline words in the given sentence. Does not, doesn't येणार पर्याय क्रमांक एक चारचं. पाचव्याचं उत्तर बघा काय आहे, जोड्या लावायचं आहे, ब्युटिफुल फ्लॉवर असणार आहे. पर्याय क्रमांक दोन ग्रीन पॅरट आणि हॉट टी असणार. पुढचा प्रश्न बघा आता काय आहे, पाचवा प्रश्न या ठिकाणी, fill in the blanks with the correct option. I am going to present an experiment, an येणार आहे पर्याय क्रमांक एक. सातवा प्रश्न बघा या ठिकाणी, सातवा प्रश्न या ठिकाणी बघा, read the following riddle and find find correct answer it. काय या ठिकाणी name is not similar to animal but I am eating anything just moving aside a computer. Computer शेजारी असतो, हु एम I, Mouse येणार आहे उत्तर त्याचं. नंतर see the picture and find the correct motto. We love books या चित्रानुसार we love love books येतात. Your class teachers completed fifty years of the his life and then the how should the greet him. Many many happy return of the day. चौथा पर्याय क्रमांक येतोय. त्या प्रश्न उत्तर choose the incorrect pair of the given option. तर ह्या ठिकाणी येणार आहे मंकी चार्टर पाहिजे, तर त्या ठिकाणी चुकीचं दिलेलं आहे पर्याय. अकरावा प्रश्न बघा या ठिकाणी, अकरावा प्रश्न काय सांगतोय, Which punctuation mark use are used in the following dialogue? तर या ठिकाणी काय येणार आहे? Question question mark, full stop आणि कॉमा, पर्याय क्रमांक चौथा येतोय. Find the mismatch pair of the following option. Mismatch चुकीचा पर्याय नाईन्टी आणि नाईन्टीन दिलंय. तर लुक ॲट the clock आणि what the time after forty five minutes. आता वाजले साडेसात, अजून पंचेचाळीस मिनिटानंतर किती वाजणार आहेत? त्या त्या ठिकाणी तुमचे सव्वा आठ वाजणार आहेत, मग क्वार्टर पास्ट एट होणार आहे. Choose the correct wrong pair of the singular plural words. तर रॉंग सांगितले, ऑक्स, ऑक्सेस आणि रॉंग पेअर सांगितले. नंतर माऊस, बेबी, बेबी आणि वाईफ, वाईफ्स. पर्याय क्रमांक बी डी ई म्हणजे बी डी पर्याय क्रमांक चार येतोय. See nose picture, see the picture of find the correct option of the question mark. Nose smell, तर इयर काय, तर लिसन येणार आहे. पर्याय क्रमांक चार एक होतोय. ह्या ठिकाणी सोळावा प्रश्न बघा. आता ह्या ठिकाणी काय आहे? Choose the correct rhyming words A B C respectively. सिंगला king येतोय, प्लेनला ट्रेन येते आणि मेलला फेल येते. पर्याय क्रमांक दोन. Choose the word from the following that does not fit in the list. तर काय नाही, या ठिकाणी रेनबो हे बसत नाही, तर बाकी सगळे दवाखान्याचे शब्द आहेत. How many total capital letter should be used in the given sentence? He said Geeta Geeta's pen is red. काय आहे? कॅपिटल लेटर ही जी मध्ये टूच येणार आहेत, टू लेटर्स फक्त कॅपिटल येणार आहे. एकोणीसावा प्रश्न, See the picture and find the appropriate expression from the alternative. How sad येणार आहे, कारण फुटलेलं आहे भांडं त्या ठिकाणी. Fill in the blanks with the correct option. The sun set in the west direction. पर्याय क्रमांक दोन येतोय. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा. आता एकवीस ते पंचवीस प्रश्न सोडवून घेऊया. आता इन्स्ट्रक्शन, एकवीसवा प्रश्न, Which of the following is the request? Please open the window. नंतर बावीस ते चोवीस प्रश्न बघा काय दिलंय. What do we breathe? तर काय आपण श्वसन करतो? तर ऑक्सिजन श्वसन करतो. From above prose, how many total things do plant give? वनस्पती आपल्याला काय काय देतं? तर ह्या ठिकाणी तुम्हाला फ्रूट, फ्लॉवर, ग्रेन्स, वुड्स आणि oxygen. There are five things. Find the similar word of the supply. सप्लायला similar word विचार. सप्लाय म्हणजे प्रोव्हाइड करणं, मिळ पुरवठा करणं. Find the out find out set of missing letter of the meaningful word with the help of given picture. तर इथं काय रायनोसॉर्स, पर्याय क्रमांक चौथा येतोय, आर एन ई. अशा पद्धतीनं तुमचे इंग्लिशचे पंचवीस प्रश्न झाले. आता बुद्धिमत्तेचे असणारे पन्नास प्रश्न सोडवून घेऊया. सव्वीसावा प्रश्न, अंमलबजावणी या शब्दातील. तर उत्तर फक्त डायरेक्ट सांगतोय.
व येते उत्तर ह्याचं. प्रतीकला मयूरपेक्षा जास्त गुण मिळाले, मयूरला आता ह्या प्रश्नाचं उत्तर आहे प्रतीकच. आता प्रश्न वाचत नाही, पटकन घेतो. मेघाचे वय तिच्या लहान भावाच्या वय तिप्पट आहे, तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. खालीलपैकी कोणत्या अक्षराच्या जलप्रतिबिंब हुबेहूब मूळ अक्षरसारखे नसेल म्हटलेलं आहे, पीच नसणार आहे. नंतर चोवीस, अडतीस, एकोणतीस, एकाहत्तर, त्र्याहत्तर संख्या मला प्रत्येक अंकाच्यात बदल केल्यानंतर मिळणारी संख्या, लहान संख्येत मोठ्या संख्येतील फरक विचारले, पंच्याहत्तर येतोय. मंगेशच्या आईला तीन बहिणी दोन भाऊ आहेत, तर त्या ठिकाणी पर्याय क्रमांक चार येतोय. पर्याय क्रमांक चार नाही, पर्याय क्रमांक दोन, उत्तर चार आहे. सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत, तर एकूण तेरा त्रिकोण या ठिकाणी मिळतात तुम्हाला. पुढचा प्रश्न बघा, या ठिकाणी दिलेल्या अक्षरमाला उजवीकडून सातव्या स्थानावर आलेले अक्षर, पर्याय क्रमांक दोन येतोय एल. खालील प्रश्नाकृती आरशातील प्रतिमा कुठली दिसते, तर पर्याय क्रमांक या ठिकाणी दोन आहे. पाहुण्यांच्या स्वागतासाठी दोनशे ध्वज एका रांगेत लावलेले, तर लाल, निळा वगैरे जांभळा, उत्तर येते जांभळा, पर्याय क्रमांक दोन. छत्तीसावा प्रश्न या ठिकाणी बघा, वर्ण वरील अंकमालेत सातच्या लगत पाच हा अंक आहे, पण सातच्या लगत तीन हा अंक नाही, असं किती वेळा झालेला आहे, तर तीन वेळा झालेला आहे. खालील प्रश्नाकृती पाण्यातील प्रतिबिंब शोधायचं सांगितलंय, पर्याय क्रमांक तिसरा येतोय. नंतर सोबतच्या आकृतीत एकूण किती घनठोकळे आहेत, तर चौदा घनठोकळे या ठिकाणी दिसत आहेत. खालील प्रश्नात गटात न बसणारे पद काय, छत्तीस, पंधरा, चोवीस, एकवीस, या ठिकाणी पंधरा ही येते आणि चोवीस ही येते. तर चोवीस त्रिकोणी संख्या नाही म्हणून, आणि पंधरा ह्या अंकांच्या असणाऱ्या वर्गांची बेरीज ही पाच विभाज्य आहे, असा तर्क लावला तर दोन नंबर पण ह्या ठिकाणी येऊ शकतं. त्या ठिकाणी चाळीसावा प्रश्न जो आहे तो दोन नंबर येते, अंकांचा गुणाकार खाली दिला आहे. तर बघा ह्या ठिकाणी चार चार पंचवीस, सात त्रिक एकवीस, चार एकूण बारा, पण पाच आणि तीन आठ बेरीज दिलेली आहे. उजनी, जायकवाडी, भाटघर, गोदावरी येणार आहे, हे धरण आहेत. नंतर गोदावरी नदीवर जायकवाडी धरण आहे, त्यामुळे जाय गोदावरी नदी आहे, बाकी धरण आहेत. नंतर ह्या ठिकाणी बाहेरचा आकार आणि आतल्या रेषा यांचं एक न फरक पडतोय, तर ह्या ठिकाणी मात्र तिसरा पर्याय क्रमांक त्यात बसत नाही. नंतर पर्याय क्रमांक ह्या आकृतीचं दोन नंबर उत्तर येतंय. पुढे काय म्हणलंय बघा आता, त्रेचाळीसावा झाला, चौ चव्वेचाळीसावा प्रश्न बघा. खाली प्रश्नात प्रश्नाकृतीच्या आरशातील प्रतिमा सांगितले दिले, त्यातून कोणत्या पर्याय आकृती तिची आकृती अचूक आहे, अचूक म्हणजे बरोबर आहे, तर एक आणि तीन पर्याय बरोबर आहे, अ आणि क, अ आणि क फक्त पर्याय क्रमांक तिसरा. सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करताना आपली कोणती कृती अयोग्य ठरेल, चुकीचं म्हणले, चुकीचे ठरणार आहे, तर कर्णकर्कश आवाजात ध्वनी पगावर गाणी लावणार, डीजे वगैरे लावणार असं म्हणलेलं आहे तिथं, चुकीचं आहे ते. चला नंतर सेहेचाळीसावा प्रश्न बघा या ठिकाणी. सेहेचाळीसावा प्रश्न काय म्हणतोय, प्रश्न जागी येणार पद विचारलेला आहे. तर चार नऊ पंचवीस एकोणपन्नास या ठिकाणी वर्ग संख्या म्हणजे मूळ संख्येचे वर्ग आहेत, तर क्रमाने येणार अकराचा वर्ग एकशे एकवीस येणार आहे. त्या ठिकाणी नंतर आकृतीचे असणारे एक आकार कमी कमी होत गेला डावीकडचा उजवीकडे, या अर्थानं पर्याय क्रमांक तिसरा येतोय. त्यानंतर अठ्ठेचाळीसवा प्रश्न पर्याय क्रमांक एक येतोय. एकोणपन्नासाव्या असणारा आकृतीचं उत्तर एक येतंय. पन्नासाव्या प्रश्नाचा पुढीलपैकी मालिकेचे चुकीचे पद ओळखा, एकशे तीस या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन येतोय, कारण वर्ग संख्या वजा सॉरी घनसंख्या वजा ती संख्या अशा पद्धतीने लागतोय, किंवा तीन विभाजक असणाऱ्या संख्या असा पण लागतोय. तुम्ही साठवलेल्या खाऊच्या पैशांचा सर्वात योग्य उपयोग तुम्ही काय कराल? गरजू मित्रांना शालेय साहित्य घेणं त्यातून मदत करेन, बरोबर आहे. सैनिक कल्याण निधीस त्यातून मदत करेन, बरोबर आहे. पर्याय क्रमांक अ आणि ब दोन्हीच बरोबर आहे. पर्याय क्रमांक तिसरा. पुढचा प्रश्न बघा काय, बावन्नावा. गीता आणि राधा या महिन्यात एकमेकींकडे तोंड उभं उभ्या करून आहेत. त्यानंतर नंतर काटकोनात दोन्हीकडे उजवीकडे वळल्यानंतर राधाच तोंड कुठल्या दिशेला, पूर्व दिशेला होईल. नंतर प्रश्नाकृती तंतोतंत जुळ जुळणाऱ्या आकृती आहे. या ठिकाणी त्रेपन्नची आकृती आहे चार, चोपन्नची आकृती आहे एक, पंचावन्नचा आता प्रश्न सांकेतिक भाषेत तीनला चौकोन, चारला त्रिकोण, पाचला असं दिलंय आणि याचा किंमत काढ सांगितलं. पर्याय क्रमांक एक अकरा उत्तर निघते याचं. छप्पन्नावा प्रश्न बघा आता ह्या ठिकाणी एका सांकेतिक भाषेत चौसडी संख्या वीस अशी पंच, आता काय इथं केलेलं आहे, सात चार दहा, दहाचे दुप्पट वीस, आठ आणि पाच तेरा, तेरा दोन सव्वीस, सात आणि आठ पंधरा, पंधरा दोन तीस असे लिहितात. तर चार अधिक शून्य चार आणि चार दोन्ही आठ, पर्याय क्रमांक तिसरा येतोय. अंकांच्या बेरजे दुप्पट आहे. पुन्हा कोणते फक्त दोनच खेळ खेळणाऱ्या खेळाडूंची संख्या, दोन खेळ पंधरा बारा चार पाच आणि नऊ एवढे येतात आणि सगळ्यांची बेरीज केली की ते पंचेचाळीस येते या ठिकाणी. एका वर्गात रांगेत दीपिका समोरून आठव्या महेश शेवटून असा ह्याचं उत्तर येते चव्वेचाळीस, पर्याय क्रमांक तिसरा. नंतर विदर्भ नागपूर मराठवाडा काय येणार बीड, म्हणजे विदर्भ विदर्भ विभागामध्ये नागपूर हा जिल्हा येतो, मराठवाडा विभागामध्ये बीड हा जिल्हा येतोय. पुढे क्रिकेट बॅट, क्रिकेट बॅटनं क्रिकेट खेळला जातो, तर बॅडमिंटन हे रॅकेटनं खेळलं जातं, म्हणजे बॉल बॅटनं मारला जातो क्रिकेटमध्ये, तर बॅडमिंटनमध्ये शटलकॉक हा रॅकेटनं मारला जातो. पर्याय क्रमांक चौथा येणार आहे. त्यानंतर अष्टकोन, हे ज्या असणार रेषा किती आहेत, आठ रेषा आहेत त्या म्हणून अष्टकोन, या रेषा सहा आहेत म्हणून षटकोन. नंतर पुढं पुढचा प्रश्न बघा आता या ठिकाणी नऊ तीस दोन तीस यांचे जर कोन तयार काय केले तर समकोन म्हणजे समान कोन आहेत, आठला या ठिकाणी चार येणार आहे. म्हणजे आरशातील प्रतिमा कोणांची दिसते तुम्हाला, टायमिंग दिलेलं आहे, तुम्ही घड्याळात कोन काढून बघितलं तेवढेच टायमिंगचे कोन, पण विरुद्ध आरशातील प्रतिमा दिसते त्या ठिकाणी. आता या ठिकाणी काय केलंय, नऊ तीन बारा, बारा तीन बारा दोन चौदाचा एक चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, अंकाची बेरीजचा वर्ग आहे. मग आता तीनशे चोवीस कोणाचा वर्ग आहे, अठराचा, मग अठराचा बेरीज सात आठ पंधरा आणि तीन अठरा, पर्याय क्रमांक दोन चा वर्ग त्या ठिकाणी निघतोय. वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला मंगळवार होता, तर पुढील कोणता वार होता, त्याच वर्षी बाबासाहेब आंबेडकर जयंती येईल, रविवार येणार आहे. सोबतच्या आकृतीत प्रश्न कोणती संख्या येईल सांगितलेलं आहे, तर या ठिकाणी दहा येते.
पर्याय क्रमांक तिसरा. पुढं अं समोर समोरच्या अंकांचा गुणाकार समान येतोय. चोवीस सक आणि अठरा सक यांचा गुणाकार केला पंधरा आठ एकशे वीस, बारा एकशे वीस, पंधरा मग पंचवीस सक दीडशे, दीडशेला पंधरा भागले दहा येते. एका सांकेतिक भाषेत होम हा शब्द असा लिहितात, त्याचं उत्तर येते पर्याय क्रमांक दुसरा. नंतर शेवटचं पेज आहे ह्या ठिकाणी. एका सांकेतिक भाषेत कॅट हा शब्द डब्ल्यू वाय एफ असा लिहितात, ह्याचं उत्तर आहे पहिला पर्याय क्रमांक. प्रत्येकी अडीच मीटर अंतर एक प्रमाणे वीस एकवीस झाडे लागले, पहिल्या आणि शेवटच्या झाडामध्ये अंतर पन्नास मीटरचं येणार आहे. सजीव वनस्पती प्राणी ह्या शब्द समूहासाठी विनाकृती आहे पर्याय क्रमांक तिसरा. सोबतच्या आकृतीत प्रश्न येणारी संख्या कोणती आहे बघा, ते या ठिकाणी पाच सात आणि पाच बारा, बारा आणि चार सोळा, सोळांचा आठ, सात आणि चार अकरा, अकरा आणि पाच सोळा, सोळांचा बावीस, बावीस गुणिले दहा, अंकांच्या बेरजेला बेरजेची दहा पट केलेली आहे. नऊ आठ सतरा, सतरा सतरा आणि सहा तेवीस, तेवीस आणि चार सत्तावीस, सत्तावीस वर सत्तावीसला दहा न गुणलं की दोनशे सत्तर येते. खालचे प्रश्न गटाचे जुळणारं पद सांगितलेलं आहे, सगळं वाद वाज वाजा वाजवायचं आहे हातानं. पर्याय क्रमांक म्हणजे हे आहे म्हणजे काय म्हणतो आपण मृदंग, म्हणजे आपण त्याला चर्मवाद्य म्हणतो, सगळे चर्मवाद्य आहे. पर्याय क्रमांक एक चर्मवाद्य येते. चला पुढचा, तापी नर्मदा सावित्री कृष्णा या ठिकाणी उत्तर येतंय, मुख्य महाराष्ट्रातील मुख्य नद्या. आणि जर तुम्ही त्याचं धरणं जर लावली जर धरणं लावली तर भीमा नदीवर धरण आहे, गंगा कृष्णा नदीवर धरण आहे, पूर्णा नदीवर धरण आहे, या तिन्ही धरण नद्यावर धरण आहेत. गंगा हे सुद्धा येऊ शकतं. आता उत्तर कुठले निघते ते बघितलं पाहिजे. आता त्या ठिकाणी आता ह्याचं त्र्याहत्तरचं असणारं गटात जुळणारं पद पर्याय क्रमांक तिसरा येते. नंतर ह्या ठिकाणी चौऱ्याहत्तरचं उत्तर पाण्यात करून आरसा आरसा करून पाणी वगैरे अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक चार येते. आणि ह्याच्या ह्या ठिकाणी पंच्याहत्तरचं उत्तर आहे ते संक्षिप्त काढला तर किती येते, तीन छेद सात येते, पर्याय क्रमांक दोन. अशा पद्धतीनं एकूण पंच्याहत्तर प्रश्न या ठिकाणी सोडवून झालेले आहे. पंच्याहत्तर पैकी किती मार्क किती बरोबर आले गुणिले दोन करा, दीडशे पैकी किती मार्क पडतात ते काय करा कमेंट मध्ये सांगा. रात्र झालेली आहे, बारा वाजले, दिवस नवीन आलेला आहे, तरी व्हिडिओ करायचं काम फक्त तुमच्यासाठी चालू आहे. लाईक एकदा करून टाका, कमेंट करा, शेअर करा आणि अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. मेहनत भरपूर घ्यायची चालल्या, तुमच्याकडून तसा प्रसाद भेटत नाही मात्र ठीक आहे, काय हरकत नाही, देर आहे दुरुस्त आहे, करून टाका. चला चला थांबूया आता. सगळ्यांना गुड नाईट. राहिला चौथीचा पेपर आहे तो उद्या सांगितलं जाईल, तोपर्यंत वाट बघा. Bye bye, good bye, take care, good bye, good night. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.